Thackeray गटातील आमदारांवर आणि खासदारांवर लाच, ईडी आणि प्राप्तिकरण विभागाकडून कारवाईचा बडगा उभारण्यात आला आहे. एकीकडे गेल्या काही तासांपासून ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर यांच्या घराची ईडीकडून तपासणी करण्यात येत आहे, तर त्यानंतर खासदार राजन विचारे यांच्या घरीसुद्धा प्राप्तिकर विभागाकडून छापा टाकण्यात आला आहे. दरम्यान भविष्यात मला कितीही त्रास झाला, अटक झाली, उद्या माझी आणि माझ्या कुटुंबियांची SBI चौकशी आहे. भविष्यात मला कितीही त्रास झाला, अटक झाली तरी मी उद्धव ठाकरे यांची साथ सोडणार नाही. तसेच मी शेवटपर्यंत शिवसेनेतच राहणार, कुठेही जाणार नाही, असे प्रतिपादन राजापूरचे आमदार राजन साळवी यांनी अलिबाग येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कार्यालयाबाहेर केले आहे.
वर्ष या कार्यालयाकडनं आम्हाला निरोप येतो, आमच्या स्वतःच्या व्यवसायासंबंधी, कुटुंबाच्या व्यवसायासंबंधी आम्ही त्यांना माहिती टप्प्याटप्प्यामध्ये आत्तापर्यंत देत आलेले आहोत. त्यांना अधिक माहिती अजून पाहिजे होती म्हणून ती सर्व माहिती आम्ही त्यांना सुपूर्द केलेली आहे आणि त्यांना सांगून आलो आहे की आम्ही आज आलो हे शेवटचे, पुढील काय कारवाई करायची तुम्ही करा, पण माझा विश्वास आहे माझा स्वतःवरती की आम्ही काय चुकीचं केलं नाही, चुकीचं आम्हाला करायचं नाही. त्यामुळे आम्ही निश्चितपणे यातून सही सलामत बाहेर पडू, आम्हाला विश्वास आहे. आज रोजी मला स्वतःला बोलवलं, माझे मोठे बंधू, मोठ्या बंधूंच्या मिसेसला बोलवलं, पण त्या येऊ शकल्या नाही तब्येतीमुळे, आणि माझा त्यांचा मुलगा, आम्हा तिघांना बोलवलं होतं. जी आमच्याकडे जी त्यांना माहिती पाहिजे होती ती सर्व माहिती त्यांच्याकडे आज रोजी आम्ही सुपूर्द केलेली आहे. निर्णय त्यांनी घ्यायचा.
ओके.
Karjat Liveसाठी गणेश पवार, अमोल कुमार जैन, अलिबाग.